अच्छा.
तर तिथली तीन लाख कॅश राहिली सर.
अच्छा.
हम्म.
चेन गेली.
चैनी, दोन चैनी गेल्या आणि इथे एक लाख रुपये होते ते गेले इथे ह्या डोअरमध्ये. आणि इथे डेली यूजसाठी दोन लाख रुपये होते व्यवहाराचे, इथले दोन लाख गेले.
हं. हे सामान थोडंसं.
ते ते साईडचे चोरखाने आहेत ना तिकडे, आता उघडलं ओपन आहे ना, त्याच्यामधले ते वाचले पैसे सर.
हं. अच्छा, आत चोर कप्प्यामध्ये होते म्हणून ते तेवढ्या आतमध्ये खोलपर्यंत गेला नाही आता जात, चुकून उचकटायचा राहिला.
हम्म, हम्म, हम्म.
अच्छा.
मग इथे ज्वेलरी बॉक्समध्ये होत्या ना, ते एक लाख गेले त्याच्यातले.
हा या हा त्यांनी काढून ठेवलेला आहे ना ते.
ही वाईन इथं बॉटल आतमध्ये होती, कपड्यांमध्ये आतमध्ये.
नको लावा ते.
ती मुलीच्या बर्थडेसाठी आणली होती गेस्टला, ते आलेच नाही.
हां.
तर ते एक वर्ष ती पडलेलीच होती तिथे.
ते बॉटलवर पण काय असू शकतं बरं का, शितारी
हो सर.
हा, म्हणून
त्या इथे काढून इथे ठेवलेली इथे.
त्याला हात लावू नका. याच्यावर पण काय लिक्विड वगैरे असू शकतं.
नाही, कोणी हात लावलं ना त्याला.
हं?
हे सगळे चांदी आहे याच्यात उलटे ते राहिले चांदी राहिले.
चांदी बिंदी राहिली आणि एक चेन पण तिथली वाचली एक. तीन चेन होत्या बर्थडेसाठी मुलासाठी पडले मुलीसाठी.
अच्छा. नाही, तुम्ही आता ते अ, एकदा हे सगळं तपासून झालं की त्याच्यानंतर तुम्ही सविस्तर नेमकं काय गेले काय राहिले ते बघून मग तुम्ही सांगाल. हं? नेमकं काय झालं ते तर ते तुम्हाला कळणार नाही नेमकं काय गेले. हां, किती किती
आता सगळं सामान हे त्याला हलवायला लागेल तेव्हा
याच्यात हे तर सगळ्याच गेलेलं टोटली.
किती तोळ्याचं सामान.
हे तर सोना तिकडं होता ना, तिकडं त्या सगळं
हां हां.
तो बॉक्स अख्खा तो बॉक्सच होता कानातले आणि हार आणि गंठन,
गेलं. हं.
अच्छा.
हं.
दोन जोड कानातले होते.
हं.
हार्डली दोन तास, आम्हाला वाटलं दहा पर्यंत रिटर्न होऊ.
थोडा म्हणजे इथं भावेघरला गेलो, खानिवली
हं. कुठे गेला होता तुम्ही?
भावे गेलो चार किलोमीटर सर हार्डली सर फक्त होता.
भावे.
अच्छा, भावेघर.
हं. ते आठ.
मी तिघं होतो, पटकन जेवून आणि रिटर्न होऊ लगेच.
हं.
हं.
सर, मागच्या वेळेला कुत्रे मारण्याचा प्रयोग झाला आहे का इथे?
हं. कुत्रे
हो ना.
कुत्र्यांना दोन दोन कुत्र्यांना विष देण्याचा हे झालेला आहे.
मारण्याचा पण प्रयोग आहे.
कधी झालं होतं ते?
हे च- चार पाच महिने आले.
तीन चार महिन्यापूर्वी.
आणि शे- मी शेती करतो.
हो का?
हं. शेती समोरच्या शेतीचा प्लॅटफॉर्म माझा. हे बाहेरचे कॅमेरे ते इथंच अटॅच होते का?
हा, आणि
पण येऊ शकलो असं तुम्ही आता सांगता ना कडे.
हो. नाही, आता सीसीटीव्ही तर डी व्ही आर तर घेऊन गेला म्हणजे ते तिथं नाही आला तरी त्याला काय प्रॉब्लेम असं त्याला माहिती.
हा हा पुरावा त्यांनी हे केला ना. हा.
डीव्हीआर घेऊन गेला म्हणजे काही पुरावाच नष्ट केला आहे.
रात्रीची जी वेळ आहे ना ती खूप खूप कठीण वेळ आहे.
कठीण वेळ.
हं. रात्री अ, आठ नंतर ह्याच्यात येणं जरा कठीणच आहे ते.
लोकल असला त्याला सगळी माहिती होती.
हो.
लोकलला रस्ता थोडा माहित असेल.
त्याला कॅमेरा माहिती नाही, त्याने कॅमेरा वर केला, त्याचा अर्थ त्याला अख्खा.